मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही एखाद्या स्वप्नामागे वर्षानुवर्ष धावताय, घरच्यांचे तोंड बघताय, कर्ज वाढताय, मित्र तुम्हाला वेडा म्हणतायत आणि तरीसुद्धा तुम्ही हार मानत नाही. ही गोष्ट आहे एका अशा माणसाची ज्याने 5127 वेळा अपयश पचवलं आणि शेवटी जग बदलून टाकलं. वर्ष 1978, इंग्लंड. एक 31 वर्षांचा माणूस घरातलं फ्लोअर साफ करण्यासाठी एक महागडं व्हॅक्यूम क्लीनर विकत घेतो. पण काही दिवसांत त्याला समजतं, हे मशीन तर फक्त जाहिरातीमध्येच चांगलं दिसतं. तो मशीन उघडतो, पाहतो आणि लक्षात येतं, बॅगमध्ये डस्ट जाऊन सक्शन पॉवर झिरो होते. त्याचं नाव होतं James Dyson. त्याला आठवतं, त्याच्या फॅक्टरीमध्ये सायक्लोन टॉवर आहे जे पेंट पार्टिकल्स हवेतून वेगळं करतं. तो विचारतो, जर पेंट पार्टिकल्स वेगळे करता येतात तर डस्ट का नाही? आणि याच विचाराने त्याचं आयुष्य बदलून टाकलं. जेम्सने आपल्या घराच्या मागे असलेल्या लहानशा शेडमध्ये एक्सपेरिमेंट सुरू केले. पत्नी डियड्रे शाळेत शिक्षक म्हणून काम करत होती आणि घराचा संपूर्ण खर्च ती एकटी उचलत होती. पहिला प्रोटोटाईप फेल, 30वा प्रोटोटाईप फेल, 100वा प्रोटोटाईप फेल. पहिलं वर्ष 365 प्रोटोटाईप्स आणि सगळे फेल. दुसरा वर्ष, तिसरं वर्ष, लोक त्याला हसत, वेडा म्हणत. मित्र म्हणायचे, जेम्स, तुझा आयडिया खरंच चांगला असता तर हुवरने आधीच करून दाखवला असता. बँकने घर मॉर्टगेजमध्ये घेतलं, कर्ज वाढलं, पत्नीला मुलांचं फ्युचर अंधारात जाते असं दिसू लागलं. पण जेम्स, तो रोज सकाळी उठायचा आणि शेडमध्ये जायचा. 4 वर्षानंतर 4000हून जास्त prototypes फेल झाल्यावर एक दिवस शेडमध्ये बसून जेम्स कोसळला. त्याने लिहिलं, माझा हट्ट आणि स्वतःवरचा विश्वास कुठल्याही पुराव्याशिवाय आता वेडेपणासारखा वाटत होतं. पण जेम्सने स्वतःसाठी एक नियम ठरवला होता. रोज फक्त एकच बदल करायचा, त्याचा अचूक परिणाम लिहून ठेवायचा, चांगलं वाईट वेगळं करायचं आणि दुसऱ्या दिवशी त्यातून शिकून पुढे जायचं. ही होती गोल मॅपिंगची खरी ताकद. 5 वर्ष झाली, 5126 अपयश झालं आणि अखेर 5127वावं प्रोटोटाईप सक्सेस. जेम्सने मशीन चालू केलं. Suction perfect, clogging zero, dust perfect separate. त्याने पत्नीला कॉल केला, "Deirdre, it works, it bloody works!" पण इथे कहाणी संपली नाही. सगळ्या व्हॅक्यूम कंपन्यांनी त्याला नाकारलं.
कारण त्यांचा बॅग बेस्ड बिझनेस कोट्यावधींचा होता. डायसनचं मशीन त्यांचा नफा संपवणार होतं. जेम्स थांबला नाही. त्याने जपानमध्ये आपलं मशीन विकलं $2000ला आणि ते हिट झालं. 1993मध्ये युकेमध्ये लॉन्च केलं DC-01, जगातील पहिलं बॅगलेस व्हॅक्यूम क्लीनर. आज डायसन कंपनी, 65हून अधिक देशांमध्ये प्रॉडक्ट्स, 23 बिलियन डॉलरची एम्पायर, 14,000 प्लस एम्प्लॉईज आणि इनोव्हेशनचं जिवंत प्रतीक. मित्रांनो, ही गोष्ट फक्त व्हॅक्यूम क्लीनरची नाही, ही आहे गोल मॅपिंगची शक्ती. जेम्स डायसनने शिकवलं, clear goal, bagless vacuum; daily action, रोज एक प्रोटोटाईप; सिस्टमॅटिक प्रोसेस, एकच बदल ॲट अ टाइम; फेलियर म्हणजे लर्निंग; पर्सिस्टन्स, 5 वर्ष, 5127 प्रयत्न. आज आपण म्हणतो, एक महिना प्रयत्न केला पण काही झालं नाही. जेम्स डायसन म्हणतो, मी 5 वर्ष, 5127 अपयशानंतर यश मिळवलं. आणि हाच प्रोसेस म्हणजे mapping out actions that achieve goals. James डायसनच्या कहाणीने आपल्याला सिद्ध केलं, dreams without plans equals फक्त विशेस. सिस्टमॅटिक गोल मॅपिंग म्हणजे अशक्य ते शक्य. पर्सिस्टन्स प्लस प्रोसेस म्हणजे डिसिप्लिनशिवाय चांगला टॅलेंट हरतो. म्हणून पुढच्या वेळी तुम्हाला वाटलं की माझं गोल खूप मोठं आहे, इम्पॉसिबल आहे, तर डायसनच्या 5127 अपयशांची आठवण ठेवा, कारण तिथूनच सुरू होते अब्जावधींची यशोगाथा.
मित्रांनो, कधी तुमच्याही मनात आलंय का, मी मोठं काही करणार, पण सुरुवात कुठून करू? रतन टाटा, धीरूभाई अंबानी, नारायण मूर्ती यांनी एवढं मोठं कसं साध्य केलं? उत्तर सोपं आहे. ते फक्त स्वप्न पाहत नाहीत, तर त्याला वास्तवात उतरवण्यासाठी स्पष्ट नकाशा तयार करतात. कल्पना करा, धीरूभाई अंबानी जेव्हा मुंबईत आले तेव्हा त्यांच्याकडे ना मोठं भांडवल होतं ना मोठा आधार. जर ते फक्त म्हणाले असते, मला श्रीमंत व्हायचंय, तर काहीच घडलं नसतं. पण त्यांनी स्पष्ट ध्येय ठेवलं. कोणता व्यवसाय करायचा, कोणत्या ग्राहकांना पोहोचायचं, कोणत्या दरात माल विकायचा, कसा विस्तार करायचा, एक एक पायरी आखली. आणि म्हणूनच एका छोट्या ट्रेडिंग कंपनीतून रिलायन्स उभं राहिलं. कारण ध्येय म्हणजे फक्त इच्छा नाही, तर कृतींचा नकाशा आहे. बहुतेक लोक काय करतात माहितीये? ते ट्रॅफिक फायटरसारखे असतात. मोठी स्वप्न बघतात, पण कृतीची दिशा नसते. ते मानतात, यश म्हणजे एक जादूची कांडी किंवा लॉटरी, एक दिवस अचानक मोठं यश मिळेल. पण श्रीमंत लोक वेगळं करतात. ते प्रत्येक ध्येयाचे तुकडे करतात, रोजची छोटी पायरी टाकतात आणि हळूहळू पुढे सरकतात. उदाहरण बघा. कोणी म्हणतं, मला करोडपती व्हायचं आहे. पण करोडपती म्हणजे काय? किती पैसे? कोणत्या मार्गाने? कोणत्या ग्राहकांकडून? हे स्पष्ट नसल्यामुळे ते लोक वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी थांबतात.
पण दुसरा व्यक्ती म्हणतो, मला ऑनलाईन मसाला ब्रँड सुरू करायचा आहे, प्रत्येक पॅक 50 रुपयांना विकायचा आहे, 10 कोटी रुपयांचा टर्नओव्हर करायचा असेल तर मला 20 लाख पॅक विकावे लागतील. बास, आता त्याचं स्वप्न हवं तितकं मोठं असलं तरी ते मोजता येणारं, साध्य करता येणारं ध्येय झालं. आता प्रश्न आहे, आपण आपला नकाशा कसा तयार करायचा? यासाठी तीन पायऱ्या आहेत. एक, मोठं ध्येय परिभाषित करा. उदाहरणार्थ, 10 वर्षात पुण्यात स्वतःचं घर, मुलांच्या शिक्षणासाठी 25 लाख आणि स्वतःचा व्यवसाय 5 कोटींवर न्यायचा. दोन, पाच छोटी ध्येय ठरवा. मोठं ध्येय छोट्या टप्प्यांमध्ये विभागा. उदाहरणार्थ, मसाला ब्रँडसाठी उत्पादनाची फॉर्म्युला आणि क्वालिटी तयार करणं, विक्रीसाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा स्वतःची वेबसाईट बनवणं, डिजिटल मार्केटिंग सुरू करणं, ब्रँड ओळख निर्माण करणं, रिटेल स्टोअर्समध्ये उत्पादन पोहोचवणं. तीन, छोट्या ध्येयांना अजून छोट्या कृतींमध्ये विभागा. रिसर्च करणं, ग्राहकांच्या गरजा समजून घेणं, पॅकेजिंग डिझाईन करणं, स्थानिक उत्पादकांशी संपर्क करणं, सुरुवातीसाठी लहान कर्ज घेणं. हे रोजचं काम पायऱ्या बनवा. हो, कधीकधी हे ऐकून मनात येतं, अरे देवा, हे तर खूप अवघड आहे. पण लक्षात ठेवा, what if विसरा, what is वर लक्ष द्या. भविष्यात काय होईल याचा विचार करून भीती बाळगू नका. आजचं काम करा, आजचं छोटं प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, उद्या पुढचं, आणि एक दिवस तुमचं स्वप्नच वास्तवात उभं राहील. मित्रांनो, श्रीमंत लोक आणि सामान्य लोक यांच्यातला फरक एवढाच की सामान्य लोक अस्पष्ट स्वप्न पाहतात, श्रीमंत लोक त्या स्वप्नांना नकाशात उतरवतात. यश म्हणजे एकाच मोठ्या घटनेचं नाव नाही, तर शेकडो छोट्या कृतींचा प्रवास आहे. आजपासून तुमचं ध्येय लिहा, त्याला छोट्या पायऱ्यांमध्ये विभागा आणि रोज एक पाऊल पुढे टाका. तुमचं नकाशा तयार करा आणि बघा, एक दिवस तुमचं स्वप्नच वास्तव होईल.